नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आमच्या YouTube channel T V twenty four news मराठीमध्ये. तर पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती अपडेट आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया ती अपडेट.
कर्मचारी पेन्शन योजना eps पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे. लोकसभेत विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना कामगार आणि रोजगार मंत्रालयाने eps पंच्याण्णव अंतर्गत वाढीव पेन्शनबाबत सविस्तर माहिती दिली आहे. अर्जांची संख्या आणि प्रक्रिया. एकूण सतरा लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे अडुसष्ट पेन्शनधारकांनी वाढीव पेन्शनसाठी अर्ज केले आहेत. त्यापैकी एक लाख पासष्ट हजार सहाशे एकवीस अर्जांवर प्रक्रिया करून डिमांड नोटिसा जारी करण्यात आल्या आहेत. मात्र केवळ एकवीस हजार आठशे पंच्याऐंशी पेन्शनधारकांना वाढीव पेन्शन मंजूर करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आणि त्यानंतरची कार्यवाही. चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने eps पंच्याण्णव योजनेबाबत महत्त्वपूर्ण निर्णय दिला. या निर्णयाच्या आधारे उच्च वेतनावरील पेन्शन प्रकरणांची कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. सदस्य, पेन्शनधारक आणि नियोक्त्यांसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची सुविधा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस पासून उपलब्ध करून देण्यात आली आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत. नियोक्त्यांसाठी उच्च निवृत्ती वेतनासाठी संयुक्त अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. या कालावधीत अर्ज सादर न केल्यास वाढीव पेन्शनचा लाभ मिळू शकणार नाही. प्रलंबित अर्जांची स्थिती. प्रलंबित अर्जांवर प्रक्रिया करण्यासाठी क्षेत्रीय कार्यालयांना संबंधित प्रकरणांबाबत स्पष्टीकरण देण्यात आले आहे. ही प्रक्रिया जलद करण्यासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. eps पंच्याण्णव योजनेची माहिती. eps पंच्याण्णव योजना खासगी आणि असंघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनचा लाभ मिळवून देण्यासाठी एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत कंपनी किंवा नियोक्ता कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या आठ पूर्णांक तेहतीस शतांश टक्के रक्कम पेन्शन फंडात जमा करतात. सुरुवातीला या योजनेत वेतनाची कमाल मर्यादा सहा हजार पाचशे रुपये होती, जी नंतर पंधरा हजार रुपयांपर्यंत वाढवण्यात आली. वाढीव पेन्शनसाठी अर्ज कसा करावा? वाढीव पेन्शनसाठी अर्ज करण्यासाठी सदस्यांनी त्यांच्या नियोक्त्यांच्या एच आर विभागाशी संपर्क साधावा. तसेच ई पी एफ ओच्या वेबसाईटवर ऑनलाईन अर्जाची सुविधा उपलब्ध आहे. अर्ज सादर केल्यानंतर नियोक्त्याची मंजुरी आवश्यक आहे. मंजुरी मिळाल्यानंतर उच्च पेन्शनसाठी निधी कपात सुरू होईल. धन्यवाद.